चार सोडायचा आहे. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र झाली. मग गट क्रमांक तीन मध्ये पहलवान भैया साहेब चोरमले, काकासाहेब सरकार. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. गट क्रमांक चार सुटला आणि चार मध्ये लढत चालू झाली. सुंदर अशा गाड्या पडत आहेत. चार गाड्या आणि चार गाड्यामध्ये एक बाद झाला, दुसरा बाद झाला, दोघात लढत. बघा लढत कशी आहे, अतिशय सुंदर. शेवटच्या क्षणाला डबल टाप टाकला. गट क्रमांक चारचा निकाल, चारचा निकाल आहे. तास क्रमांक दोन वरून झालेली गाडी आई गावदेवी प्रसन्न स्वर्गीय कृष्णा शंकर पाटील मांगरोळ, स्वर्गीय इरफान शेठ पाटील कुडूसवाडा, श्रीपाद शेठ जाधव, अरुण शेठ पाटील मांगरोळ ब या गाडीचा एक नंबर आला. विजेत्या बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन. मगाशी सुंदर अशी गाडी पळाली गट क्रमांक चार मध्ये. पहलवान भैया साहेब चोरले, प्रसिद्ध खोंडाचे व्यापारी काकासाहेब सरगर, देवा ड्रायव्हर माळशिरस, पहलवान सागर वाघमारे माळशिरस यांचा आदत किंग रोमन पळाला आणि त्याच्या जोडीला शौर्य शरद शेठ माने देवीखिंडी थैमान ग्रुप साखरवाडीकरांचा या ठिकाणी बावऱ्या पळाला. बावऱ्या आणि रोमनचे.